नमस्कार मित्रांनो, संघर्ष TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चाललो आहोत वृद्धाश्रमात, जी आपल्या मागे आहेत आजी, त्याला सोडण्यासाठी. आणि आपल्यासोबत आहेत मनोज भाऊ चव्हाण. जे मागे आपण विनोद भाऊला सोडलं होतं, मनोज भाऊला आणि गोपाल भाऊला ही आजी भेटली आणि त्याला सोडण्यासाठी आपण वृद्धाश्रमात चाललो आहोत. आजीचे कोणी नाही, तर हा संपूर्ण व्हिडिओ आज मी आपल्याला दाखविणार आहोत. या अगोदर आपण विनोद भाऊला सोडलं होतं वृद्धाश्रमात आणि आज आजीला सुद्धा. आजीची तुम्ही कंडिशन बघू शकता, आजीचे कोणीच नाहीत. त्यांना भेटलंय, आजीचे कोणीच नाहीत. मुलगा होता, मुलगा वारला आणि आता कोणीच नाहीत, असंच फिरत होती आजी. म्हणून आज वृद्धाश्रमात त्याला चांगली व्यवस्था हो म्हणून तिथे सोडण्यासाठी चाललो आहोत. राम राम. इकडे त्यांचा पसारा, इकडे त्यांचा पसारा ठेवायला चाललो आपण, भेट देणार आहोत. हा आपला विनोद भाऊ. राम राम.
तर आपल्या घर आणू तो गाडी तुला मच्छरदानी.
ओ भाऊ.
हा भेट दिलाय आजीला.
हा, दिलं ना. आता हे तू हे भेट, मी तो तुला भेट, ते पांघरायला तिकडून. हे घे, घेऊन घ्या हो तिकडे. ते त्या बॅगवर जातो. अरे पहिले
हा? शब्दच.
काय चार्ज वडेन उ काय रो? उ चादर री वडेन, उ चादर, चादर उ.
नाही, आपली कोणी नाही मिळाली होती ती. हा, हो, ही आजी पण इथे आहेत. किती वर्षापासून आहेत आजी इथे?
मी मला झाले लय वर्ष झाले, मला 6 महिने झाले.
6 महिने झाले.
बुडा वारले.
बुडा वारले.
हो. नातानं बुड्याचं भांडण भांडण, मग मामानं पश्चातापाला चालली आली.
हो. कुठले गाव, कुठले?
तळणी.
हा.
तळणी निंबोरा कुलगाव कला.
तळणी निंबोरा.
हा.
जिल्हा?
जिल्हा अमरावती. हे आईचं गाव आहे लहान लहान राजे.
अमरावती. अच्छा अच्छा. तर इकडे सर्व आजी वगैरे, आई वगैरे राहतात इकडे. इकडे आई, ही आई पण आहेत खूप दिवसापासून. किती वर्ष झाले आई?
2 वर्ष होते, दुसरं वर्ष चालू आहे.
2 वर्ष झाले. हो. कुठले गाव?
पटाचा तडेगाव.
हो.
अमरावती जिल्ह्यात.
हो हो. कसं काय आले इकडे?
कोणीच नाही येत, आता काय करायला लागलं, यायचं लागलं.
हो हो.
सगळे वर गेल्यावर.
हो, <laughs> सगळे वर्त गेले. आईचे पण कोणी नाहीत. ही पण आई आहे इकडे. आई, किती वर्ष झाले इथे?
मला एक महिना होते आता, मंगळवारी 1 तारखे.
एक महिना का? हो का? कसं काय आले?
ते असंच मुलाच्या सुनीच्या पायी.
गाव कुठले?
गवंडी खर्डा.
जिल्हा?
यवतमाळ.
जिल्हा यवतमाळ. अच्छा. कोणी माहिती दिली ती यायचं म्हणून?
अशीच नातेवाईकाने, भाचीने दिला.
त्याने दिलंय. हो. आता एकटीच आली का?
हो, एकटीच.
मस्त आहेत.
येत असते.
हो. <laughs> आई पण एक महिना झाले. आजी, आजी किती दिवस झाले?
मला 1.5 वर्ष.
1.5 वर्ष झाले. हो. गाव?
लोणी.
लोणी. हा इथला लोणी.
हो हे.
हो.
खासदार लोणी.
हो. कसं काय आले? कोण कोण आहे घरात?
घरात सगळेजण आहेत.
हो.
मुलं आहे, सुना आहे, नातू आहे.
काय करते मग ती?
भावाजी आहे.
हो.
ते आहे शेती वायते, मास्तर आहे शाळेवर.
हा.
हो, सगळं आनंद आहे.
मग तुम्हाला कसं काय इकडे?
आपण खराब म्हणून आलो इथं.
हा.
आपण खराब असन ना म्हणून आलो इथं. लोकांना काय रे मनाचं खराब, आपण खराब.
अच्छा अच्छा अच्छा.
दोन मुलं आहे, सुना आहे, नातू आहे, नात डाक्टरी नाही.
अच्छा.
सगळं आनंद आहे. 9 एकर शेती आहे.
हो.
हो, सगळं आनंद.
9 एकर शेती आहे.
आईची इस्टेट आहे माझ्या.
आईची इस्टेट पण आहे.
मोठं माळी मावदाचं घर आहे.
अच्छा अच्छा.
वावर आहे 2 एकर आईचं.
हो.
बाकी 7 एकर, 9 एकर वावर, 4 एकर वरताच आहे, 5 एकर कोरडवाहू.
हो, 5 एकर कोरडवाहू सर्व आहेत. पण आले तर आपण खराब आहो म्हणायचं मग, हं?
बस, आपण खराब.
कसं काय आलं म्हटलं आजीला, तर आजी म्हटली लोकावर काय बोल द्यायचं म्हणे, आपण खराब असेल म्हणे म्हणून.
लोकांवर बोल नाही द्यायचं. बस बस.
अच्छा अच्छा, बराबर आहे. काय दोष द्यायचं, समजून आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर हे आहेत आजी, 1.5 वर्ष झालं. आम्ही इथलेच, साखरा गाव, दिग्रसचे.
ते वार्डाचा
नाही, इकडे सर्व आजी वगैरे सर्व. ताईचा आपण या अगोदर मुलाखत घेतलंय. ही ताई आहेत आणि घरचे मिस्टर आणि ताई दोन्ही सोबतच आहेत. म्हणजे प्रॉब्लेम आहेत म्हणून आलंय समजा.
रक्कम दिली तिच्यावर.
हा, खूप दिवसापासून आहेत. ताई किती वर्षापासून, किती दिवस?
मला झाले 3 वर्ष.
3 वर्ष झाले. ताईची पुन्हा मुलाखत तुमच्यासाठी.
हा.
हो, कसं काय आलं इकडे?
मला पॅरालिसिस झाला आणि घरी करायला कोणी नाही आहे, मुलं कोणी नाही आहे.
हा, सांभाळणारे कोणी नाहीत म्हणून.
मग लोकांनी सांगितलं मला की उमरी पठारला चांगला आश्रम आहे, तुम्ही जा तिथे, म्हणून आली.
हो, आले.
दिवाळीच्या दिवशी आली मागच्या वर्षी.
हो,
3 वर्ष होते.
आता दोन्हीचे सांभाळ करणारे कोणी नाहीत, ताई आणि हे त्यांचे मिस्टर, म्हणून इकडे आले सर्व. 3 वर्ष झाले. याई पण. आई किती वर्ष झाले?
2 वर्ष.
2 वर्ष झाले. कुठले गाव?
पांढरकवडा.
पांढरकवडा. कोण कोण आहेत? कसं काय आलं इकडे?
पोरांना हाकलून दिल्यावर.
पोरांना हाकलून दिलंय.
पहिलेपासून आम्ही दोघं नवरा बायको राहत होतो.
हां, घरचा माणूस गेला.
आमच्याकडचा माणूस गेला, इकडे आला.
हां,
हो, इकडे यायला लागलं. तर सून पोरगं काय पोसतच नाही.
सुनन पोरं पोसत नाहीत. किती पोरं आहेत?
एकच
एकच आहेत. सूनमध्ये प्रॉब्लेम आहे की?
सूनमध्येच आहे.
हो,
सूनच बदमाश.
सूनच बदमाशच.
मग उपाशी तापाशी ठेवलं तर कसं राहणार आहे?
अच्छा, असं आहेत म्हणून इकडे आहे.
नवऱ्याले
कोण आणलंय मग इकडे?
मला आमचे पांढरकोड्याचे की नाही भजनवाले आहे ना सत्यसाई बाबाचे.
भजनवाले सत्यसाई बाबाचे.
हां हां हां, त्यांनी आणून दिले.
हां, त्यांनी आणून दिले. तर ही आई सुद्धा आली अशीच. काय कोणाची काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम आहेत. हां, इकडे आमचे बंधू भाऊ वगैरे सर्व. आई कुठले?
मी झाडगाव, राळेगावचा.
झाडगाव. किती वर्ष झाले इकडे?
5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले. हो, मग कसं काय आले? कोण आणलं इकडं?
मी मला माहीत नव्हतं, पोलिसाला विचारलं, बाबा म्हणलं मला नेऊन द्या, माझी परिस्थिती अशी आहे, पाय मोडून आहे आणि मला भाकर देत नाही.
हां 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 हां
मंदिरात राहिली मग 12 महिने मंदिरात.
हम्म हां
मग आता त्यासारखा बापू होता तर का म्हणे बाई संसार पडतं मा म्हणे राहू नको म्हणे.
हम्म हम्म हम्म
मग तू म्हणे आश्रम आहे म्हणे चांगलं चाललं चालली जा म्हणे.
हम्म हम्म हम्म
त्यांना रायगावला आणून घातलं, पोलिसाला विचारलं, पोलिसानं यवतमाळला बसून दिलं, मला इथं आणून घातलं मग त्या बाबानं.
हां हां हां
आपले विनोद रे
मग काय करतो मा सांगूच्या नाही लागत, पण आता सांगा लागते, तुम्ही विचारतात सांगूच्या नाही लागत कथा.
हो, चला. हम्म हम्म
एका पोराला चांगलं पोरगा लकवा झाला, त्याच्याच पाशी होती मी.
हो,
हो, पण त्याचीच बायको बदमाश आहे, दोनदा वाढून मारलं तर काही तिने मारच का तर तिचा.
हम्म, बराबर आहे.
जे भाग्यात आहे ते करावं लागतं.
सर्वांची अशी कंडिशन आहे. बघा इकडे आई आजी सर्व आहेत, व्यवस्था वगैरे. हां,
बांधते जा रुमाल
हाँ
हाँ, रुमाल रुमाल बांधता.
रुमाल रखना.
हाँ.
या तो मूल्यात होता संडास करने
हाँ.
हाँ हाँ.
बीमारी लगती, गुस्सा मत आने दे बाबा.
नहीं नहीं नहीं.
हाँ, सर पे बांधना पड़ता.
हाँ, सर को ये नहीं तपन देना.
अच्छा.
कितने दिन हो गए यहाँ पर आके?
हाँ.
ओके, मालूम मेरे को याद नहीं रहता.
याद नहीं रहता. गांव कौन सा है आपका?
मेरा गाँव अमरावती है. बच्चे आदमी गुजर गए.
एखादी एखादी शिशी नाही आणली शिशी?
जेठ के बच्चे रखते क्या?
हाँ, क्या बच्चे हैं क्या?
नहीं, गुजर गए.
बच्चे भी गुजर गए क्या? अभी कोई क्या प्रॉब्लम है पैर का?
बरं, मी तुम्ही पाहतो, मी देतो एखादी.
ये पैर में राड़ है.
बस ना तुम्ही नाही बाबा.
हाँ, और वो उधर के वो अच्छा है क्या?
अच्छा है.
ऐसा चलते आता तुमको?
हाँ. नहीं चलते आएंगे, लकड़ी मांगूंगी तुमको.
हाँ हाँ.
<laughs> हाँ, सर पे बांधते जा.
बाबूजी जरा सिर को बांधते जाओ. हाँ, मूल्याद होता, बीमारी लग जाती, गुस्सा मत आने दो.
अच्छा अच्छा.
कोई का
आजीने अतिशय मोलाचं सांगितलं, काळजी केली आपली.
तुम्हारे पीछे जल कुकड़े है बोल, कोई का खाना नहीं.
हम्म हम्म.
इतनी सी रोटी उतार के रखना, कुत्ते को देना, अपने को ऊपर आड़ी मिलती रोटी.
हाँ हाँ
दिए न पर्सन है जब इतनी सी बांध के रखना थाली कने, नो गाय कुत्ते को देना, अपने को ऊपर आड़ी मिलती गाय.
हाँ हाँ. गाय कुत्ते को देना. बाप रे बाप.
गुस्सा मत आने बाबा.
नहीं नहीं, गुस्सा नहीं.
आजीने काय मुलांचं सांगितलंय, एक तर डोक्याला बांधायचं म्हणे रुमाल वगैरे, म्हणजे ऊन लागत नाहीत.
हमें जामुन बाबा, हमें चामुंडा दे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःच्या हातात भाकरी वगैरे कुठे ठेवायची म्हणे जवळ, आणि कुत्र्याला नाही तर गायाला द्यायची.
ते आडवी येते ना, ते आपल्याला आडवी भेटते ना वर.
हा,
हाँ,
अच्छा अच्छा, वरी भेटते आडवी. अच्छा,
नहीं तो तुमने खाए ना, हमको क्या दिए?
ओ,
सही बात की झूठ?
सही बात.
सही बात, सही बात.
जरा सिर को बांधते जाओ
लाख मोलांचं शब्द सांगितलंय आजीनं, जे कोणी सांगू शकत नाही.
बेटा.
आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
बेटा, एक अपना बच्चा जाता मुंजिया रहता, लड़की मुंजिया रहती, तुम मानते नहीं, मरा वो मरा, उसको मानना पड़ता अपने को.
हाँ. हम्म
तबीयत अच्छी. यहाँ मुंजिया का झाड़ है, बताओ क्या तुमको?
हम्म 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 हम्म
हाँ, वहाँ पैर पड़ना नहीं है अपने सब हनुमान के सामने उसको पैर पड़ना बहुत अच्छा.
हम्म हम्म हम्म. हनुमान के पैर पड़ना.
हनुमान के ना उसके झाड़ को.
अच्छा अच्छा अच्छा.
हम गुजराती है, मेरी चामुंडा देवी है.
हाँ,
हाँ क्या?
हाँ, ये देखो मेरा पैर नरम होगा, वहाँ पैर पड़ गया, अच्छा बोलते सामान.
हे आता.
हम खड़े से पानी नहीं पीना, ये जाते
हम्म.
हाँ,
टोंगले जाते, उभ्यानं
कशाचं पाणी?
खड़े से खड़े.
पाणी नहीं पीना, <laughs> ये टोंगले जाते.
हा हा हा, उभ्यानं पाणी प्यायचं नाही. अरे वाह, बहुत नॉलेज है आपको.
<laughs> मैंने मेरा आदमी दारू रहता, मैं तेल पानी जचकी के काम करी बाबूजी, मेरी कमर जलाए कुएं में डाले, मैं मरी नहीं.
हाँ.
बहुत दुखी जीवन है मेरा.
नहीं, अभी तो अच्छा है, रोने का नहीं, अभी अच्छा है, कोई प्रॉब्लम नहीं.
और तुम कोई का खाते मत जाओ, कोई के मन का देखा नहीं पर कोई चीज then दोस्त भाई तो जल कुकड़े रहते, जलते अपने पर, कोई कुछ भी डाल देता.
क्या? अच्छा अच्छा अच्छा.
साईनगर में 3 दोस्त मारे, एक दोस्त ने. ये नहीं बताना, ये बताए कि गए आंगली देख पेचा पकड़े है कि नहीं?
चलो आते माझी शुक्रिया.
हाँ, सिर को बांधना, सिर को बांधना.
आते माझे, हाँ बांधेंगे बांधेंगे. चला, तर इकडे सर्व बेडवर राहणारे आहेत इकडे आणि इकडे. हा,
नाही तर बसते नाही ते काही
कशी काय तब्येत आजी?
नाही. मी 2 वाजता लघवीला चालली, असं लोटत नेल्यावर नाहीच नेलं, ते तितक्या दूर नेऊन पाडून दिलं.
हो ना, हो ना.
याच्यातून कमरेतून गेली, पडली मी.
पडली.
आपण होते काहीच माहीतच नाही मला.
अच्छा,
हो का? कधी पडल्या?
आता 2-3 महिने होते ते बाबून दवाखान्यात नेलं, पाय बांधून आणला.
हो का? मग आता बरं आहे का?
इकडे सर्व हा जो हॉल आहे या हॉलमध्ये सर्व बेडवर आहेत, सर्व अपंग म्हणजे एकदम वयोवृद्ध, ज्यांना बेडवरच काहीतरी खायला द्यावं लागते असे आहेत समजा हे सर्व.
उभं राहत आहे. गाव कोणतं तुमचं? दारव्याला काय करते?
म्हणजे इथे 50 असे बेडवर आहेत समजा, बघू शकता तुम्ही हे सर्व.
आता यवतमाळ ते असं सेंटरिंगचं काम.
बिमार आहेत. बसा, झोपा झोपा झोपा. आम्ही दिग्रस. हा, आजीची ओळख.
नमस्कार, नमस्कार. नमस्कार.